नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कृपामयीजवळ रेल्वे मार्गावरील नवीन पुलाची मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत आत्ताच्या पुलाची डागडुजी करून तो सुरू राहणार, तर बेडग रोडवर रेल्वेचा ओव्हरब्रिज होणार आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे. कृपामयीजवळ रेल्वे मार्गावरील नवीन पुलाला मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत जुन्या पुलाची डागडुजी करून तो पूल सुरू राहणार आहे, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत पुण्यामध्ये बैठक झाली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या बाबतची माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकारांना दिली.
आज पुण्यामध्ये रेल्वे मंत्री माननीय नामदार दानवे साहेबांच्या बरोबर बैठक झाली. काही कालावधीच्या काही दिवसाच्या अगोदरच रेल्वेने एक आम्हाला पत्र पाठवलं कलेक्टरना की कृपामाई हॉस्पिटलच्या शेजारचा रेल्वे पूल हा जुना पन्नास वर्षाचा, पन्नास पंचावन्न वर्ष पूर्ण झालेला हा पूल हा धोकादायक आहे असं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यावरची वाहतूक हेवी लोड बंद करावा असे त्यांनी आदेश काढले. त्या आदेशानंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे आम्ही मिटिंग घेतली. त्यामध्ये कलेक्टर साहेब होते, आम्ही होतो, आयुक्त होते, बाकी सगळे वरिष्ठ अधिकारी होते, आपल्या जिल्ह्याचे खासदार बरोबर होते संजय काका. आणि त्यावेळी मी असा निर्णय केला त्यावेळेला की हा पूल आम्हाला हेवी लोड बंद करता येणार नाही आणि हेवी लोड बायपास करण्यासाठी कुठेही आमच्याकडे रस्ता नाही आहे. जे रस्ते आहेत छोटे छोटे रस्ते आहेत, त्यांना वाढवणं, त्यांना दुरुस्त करून नेणं आणि ते वळणावळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे हेवी लोड तिथून जाणं उचित ठरणार नाही आहे. त्यामुळे ह्याच पुलाला पीडब्ल्यूचे अधिकारी बरोबर होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते होते, तर त्यांना आदेश केला ते म्हणले आपल्याला ह्याला टिकाऊ करण्यासाठी हेवी लोड अजून काही दिवस चालण्यासाठी आपण ह्याला दुरुस्त करता येईल आपल्याला, ते आपण करू. त्या दृष्टीनं आम्ही रेल्वेला सांगितले की तुम्ही पीडब्ल्यू एजन्सी घेऊन हे तुम्ही दुरुस्त करा आणि हेवी लोड आमचा चालू राहू द्या, तोपर्यंत तुम्ही केंद्र शासनाकडे ह्या ब्रिजचा प्रस्ताव आपण पाठवा, त्याची मंजुरी घ्या. आणि हा रेल्वे ब्रिज होत असताना आम्ही आमचे तिकडून आता सिक्स लेन रस्ते चालू होतील, तिकडून सिक्स लेन येतील, पण आमचा ब्रिज हा सिक्स लेन व्हावा ह्या दृष्टिकोनातून तो प्रस्ताव तुम्ही तयार करावा आणि त्या पद्धतीने तिची भूमिका बजवावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला. हा एक विषय आम्ही मंत्री आणि सर्व वरिष्ठ महाराष्ट्रातले सगळे वरिष्ठ रेल्वे अधिकारी यांच्यासमोर आम्ही मांडला. त्यांनी तत्वतः मान्यता दिली की आम्ही ताबडतोब हा प्रस्ताव तयार करू आम्ही आणि ताबडतोब आम्ही आम्ही शासनाकडे त्याला आमच्या मंत्रालयात आम्ही पुटअप करू, रेल्वे मंत्रालयाने बोर्ड करून त्याला सँक्शन करून तातडीने त्याला ॲक्शन घेता येईल. त्यावेळी मी हे पण सांगितलं की तुम्ही सिरियस घेऊन तातडीनं करा. जर का आता तुम्ही अपघात हा धोकादायक पूल डिक्लेअर केलेला आहे, तर ह्याला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही जिम्मेदार, रेल्वे जिम्मेदार राहील, हे पालकमंत्री हे नात्याने मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं की आम्ही तातडीनं प्रस्ताव ताबडतोब चालू करू आणि ताबडतोब ह्याचा आम्ही निर्णय तुम्हाला.